Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 11 वाजलेत, तर काम ना सकाळी 9लाच आवरलं. म्हटलं एक्स्ट्राचं काय काय कामं होती ती करून घेतली. जसं की तुम्हाला सांगते एक्स्ट्रा कुठलं काम वाटलं. आज उपवास. उपवास म्हणजे जसं आपल्या नवरात्रीमध्ये उठता बसता असं उपवास असतो, तसं आपल्या सिद्धनाथाचं, भैरवनाथाचं आज उपवासाचा दिवस आहे, म्हणजे शेवटचा दिवस आहे. मंदिरात काय काय विधी असतात मला खरं सांगू का काहीच माहीत नाही, पण एवढं माहिती आहे आज अख्खं गाव कापण्या करतं गहू सोडून. ज्याच्याकडं साधं गहू आहे, ज्याच्याकडं खपली गहू आहे ते सडतात. आणि मी काल जसं दळले होते तसं दळून आपलं आज कापण्या करतात. आणि आपल्याकडं देवाच्या कृपाने खपली गहू आहे म्हणून आई पहिल्यापासून त्यांच्या सासूबाईपासून ते करतात, म्हणून ते आज पण आपल्या घरात प्रथा चालू आहे. कापण्या असतात आणि कापडावरच्या थापलेल्या धपाट्या असा नैवेद्य असतो बरं का आज देवाला संध्याकाळी. आजच्यापासून यात्रेला सुरुवात झाली. तुम्हाला खरं सांगते, संध्याकाळी इतकी गर्दी असते देवळामध्ये, मेन भैरवनाथाच्या आणि सोनारसिद्धाच्या नैवेद्य दाखवायला. तुझा नैवेद्य पहिला जातो का माझा नैवेद्य पहिला जातो असं होतं. आणि तुझी कापणी चांगली का माझी कापणी, म्हणजे नैवेद्य पुढं असं चालू असतं बरं का. आणि छान वाटतं आजच्या दिवसापासून. आणि आजच्या दिवशी सगळ्यांची साफसफाई पूर्ण झालेली पाहिजे, म्हणजे काल सगळ्यांचं आवरायला पाहिजे असं आहे बरं का. आणि रात्री पण गव्हाचं पीठ दळलं बऱ्यापैकी आणि राहिलेलं सकाळी दळलं, गव्हाचं दळलं, ज्वारीचं दळलं. त्यामुळं म्हटलं ब्लॉग करायचा राहू देत, आधी पटापट कामं उरकून घ्यावी. आणि देवपूजा आजची मी केली, कारण की स्वच्छ घासून घेतलं. उद्या अष्टमी आहे, त्यामुळं म्हटलं आज देव स्वच्छ घासून घ्यावी. आणि आपलं वाटाणा भिजवून वाटाण्याचे रस्सा केला आज, आणि चपाती भात आणि सगळं बाकीचं काम घरातलं झालंय. आणि दुपारी जेवण झाल्यानंतर कापण्या करायच्यात. आणि सईपरी चटरपटर मध्ये मध्ये आहेत. चला तर कालचं आंब्याचं लोणचं कसं झालंय ते दाखवते. आणि 2-3 दिवसानंतर का नाही मग आई तेल ओतायचं बोलते, तेल आणि थोडेसे कुठले कुठले तर खडे मसाले आहेत ते तुमच्या शेअर करेन मी, तर ते घालायचं म्हणतात. आणि सकाळी आम्ही त्याला व्यवस्थित असं हलवून घेतलं. लोणच्याची भरणे ना आम्ही असं वरतीच ठेवले बरं का, म्हणजे ह्या कपाटात जास्तीच गरमी लागू नये, सगळ्या भरणी ह्या कपाटात असतात. ह्या भरण्यांची जागा असते इथे, तर इथली जागा आता मी अशी मोकळी केले. आई म्हणतात की ह्याच्या गरमीनं लोणचं खराब होईल, त्यामुळे मी म्हटलं जोपर्यंत आपलं लोणचं मुरत नाही तोपर्यंत आपल्या भरण्या इथंच ठेवूया. तर बघा भरपूर असं पाणी सुटले. तर माझी अक्का तर बोलते, तर असं पाणी सुटलं ना तर हे पूर्ण पाणी काढून घेते ती, पूर्ण पाणी काढून आणि परत हडकत घालते म्हणे. पण जे आपण मोहरी वगैरे जे जे काय घातले ना ते घालायच्या अगोदर फक्त हळद मीठ घालून असं एका पाटीत ठेवते. आणि असं पाणी झालं ती पूर्ण पाणी काढून परत असं ती वाळत घालते. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बरं का, पण मला ती भीती वाटते. आई बोलल्या म्हणजे जी आईची पद्धत आहे त्यांच्यासारखं चालू दे म्हणून म्हटलं असू दे, म्हटलं अक्काला नेक्स्ट टाइम तुझ्या पद्धतीनं. आणि हिंग तेवढं घालायचं राहिलंय. आई बोलल्या हिंग नाही घालत, पण अक्काची पद्धत मी विचारणार नाही त्या दिवशी. ती म्हणली की हिंगाने आपलं आंब्याचं लोणचं आहे का खराब होत नाही. पण पाणी वगैरे सुटले, पण आता पाणी बिनी काय काढता येत नाही, कारण की आपण सगळं मटेरियल घातलं आणि काढायची पण गरज नाही असं आई बोलतात. जेव्हा मी अक्काकडे परत जाईल ना तिचं आंब्याचं लोणचं ना टेस्टिंगला आणते आणि त्यावेळेस तुमच्या शेअर करते बघा अक्काचं आंब्याचं लोणचं.
तर बिचार माझ्या तेजूचं पण आंबा कट करायला ह्याला हात लागले बरं का. पण पीठ किती दळले ते दाखवतो तुम्हाला. तर आता सध्या ना एका अशा पिशव्यात काढून घेतले, म्हणजे फ्रेश पीठ. आपल्या रोजच्या पिठात मी नाही मिक्स केली, कारण की हे जी पीठं आहेत आता देवाच्या कामासाठी सगळं ताजं ताजं इतकं म्हणजे आम्ही उठा काय म्हणतात त्याला, उठा रेटा केलं मी आणि आईने. तर गव्हाचं पीठ काढून घेतले, मला वाटतं एक दीड पायली असेल. आणि असं ज्वारीचं पीठ काढून घेतले, हे थोडं असणार आहे, मला वाटतं एक 2-3 शेर असेल. तर अशा पिशव्यातच काढून घेतले मी. आहा, वास खूप छान येते आणि ग्रेव्हीदार आपलं चुलीवरतीच बनवले असं वाटाणा एकच बनवले पण ग्रेव्हीदार बनवले. आणि मसाला तर तुम्हाला माहितीच आहे मी कसं बनवते. चुलीमध्ये कांदा, परत एक लसूण टाकते आणि टमाटर, मस्त लागतं अशा पद्धतीनं मसाला केल्यानंतर. आणि इथं परूबाईचं काय चाललंय, सगळं सोप्याचं कवर बिवर काढून. हाय परू, काय चाललंय तुझं?
मामांचं चित्र काढते.
मामांचं स्केच चालू आहे. तर हा आहे माझा भाऊ, <laughs> त्याचा कॅलेंडर आहे. तर मामाचं स्केच काढणं चालू आहे बाळाचं माझ्या, चालू दे. कुणी आणलेली का?
बाबा.
हा, बघू तुझं पेंटिंग.
नाही चालू आहे अजून.
बघू तरी, प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. थोडं कुठं चुकलं सांगू, केस बरोबर आलेत, हे डोळे आणि हे नाक हे सगळं चेंज कर. तू इथून बघून काढली नाहीस काय? तुझं पेंटिंग कुठे आहे सोनू? बघू कुठं आलंय.
मी लेट सुरू केलं म्हणून एवढंच झालं.
जमलाय आकार तर जमलाय ना. जेवण दिलंय तर कच्च्या कैरीमध्ये तिखट मीठ, छान कांदा, कारण की ग्रेव्ही छान वाटाण्याची भाजी. आणि काल रात्री ना असं कच्च्या कैरीची चटणी बनवलेली, चपाती, भात, तूप. आणि हे माझं ताट आहे.
मग मळायचं.
होय की मग आता आता सध्या शहराचं काय,
शेरात.
सगळ्यांची जेवण झाली. आणि कापण्याचं कसं एक तासभर तरी मळून ठेवावं लागतंय, एक तास मळून ठेवावं लागतंय नाही?
नाही नाही, ती चूल पेटवून बाहेरच ही करणार नाही.
हा,
हा, मग भिजायला पाहिजे की.
इतक्या उन्हात?
उन्हात <laughs> सोनू म्हणते एवढं उन्हात तळता का म्हणून बाहेर.
कांडून वरलं म्हणून.
नाही नाही, शिजूनच घाल, शिजान नाही करपून जाईल आपण, करपून जाईल.
करपून.
म्हणजे झोपायच्या अगोदर ना
व्हिडिओत पण काही दिसत नाही इतकं ऊन, पण किती चमकाय लागले.
ऊन लय आज 44 आहे.
सूर्य तर काल 41 होत नाही का?
एवढं एवढं कायमचं सोलापूरमध्ये ऊन असतंय आहे, 44 उन्हाळ्यात सोलापुरात एवढं ऊन असतंय.
हा?
ते हे
हे पूर्ण 1 किलो करायचं काय मग?
मग काय? हो का? कर थोडा ठेवायचा.
तसं नाही, पाण्यात घालू का मग?
हा.
पाण्यात घालू का किसल तसं?
हा, घाल की.
आणि सुंठ आणि बडीशोप ह्याचा वापर जास्त असतो बरं का कापण्याला. तर आईचं आमच्या काय चाललंय काम आहे, बहुतेक हे बडीशोप भाजायला लागले ते.
काय भारी वास सुटलाय बडीशोपचा.
बडीशेपचा वास चांगलाच येतोय.
बडीशेप आहे का?
तेच की, वास काय भारी सुटलाय.
दुपारी जेव्हा मी बाहेर आले, आमचं चाललं होतं आपलं कापण्याचं पीठ वगैरे मळणं, बघते तर आंबेच आंबे. एवढे आंबे कसे काय? कारण की 3 कॅरेट असे आंबे होते. परत मी ह्यांना विचारलं, एवढे आंबे कसे काय आहे? तर ह्यांचा एक मित्र आहे बरं का, तर अगदी म्हणजे थोडंसं घसट असल्यासारखं कमी दरामध्ये असे केशर आंबे पिकवायचे आहे. तर तिघा चौघामध्ये मिळून असे आंबे घेतलेले होते आणि सगळेच आंबे आपल्याकडे त्यांनी ठेवायला दिले होते, जेणेकरून ज्याला पाहिजे ते संध्याकाळी येऊन जातील आणि ते घेऊन जातील. पण असंच कॅरेट ठेवण्यापेक्षा म्हटलं आंबे खराब होतील, काम नाही म्हटल्यासारखं ना, भरपूर काम असतं लोड. आणि इथं आमचं ना आमचं राहिलं बाजूला, दुसऱ्यांचेच आंबे व्यवस्थित ठेवण्यात चालले. एक माणूस की धर्म. तर आमचं चेष्टा मस्करी करत करत मी ह्यांना म्हटले ना, काम नाही म्हणून तुम्ही एवढं काम लावले, हे लावले, ते लावले. आपलं काम वटवट वटवट चालूच असतं बायकांचं. हे जे आंबे आहेत ते आपले आंबे आहेत. तर असं पोत्यावरती व्यवस्थित पिकेल असे या मापानं ठेवलेले आहे. सईपरीची काय आता चिंता नाही बाबा, एक एक आंबा पिकेल तसं आता त्यांना खायला बरं आणि आपलं पण आमरस करायला आपल्याला पण बरं बरं का. आणि मुलांना नाही तर कोणासाठी? अक्काचे आंबे पण बघू शकता, आई शोधतायत आईना खाण्यासाठी. पाटी भरून आंबे होते, बघू शकता क्वांटिटी किती कमीमध्ये आले, म्हणजे मुलं किती खात असतील विचार करा. साखरगोटी आंबा आहे ना, अगदी गोड. घरात आंबेच आंबे झालेत, मला विश्वास बसत नाही की आंबेच आंबे आहेत, पण हे आंबे दुसऱ्यांचे आहेत बरं का, दोघांचे. तर आपलं गुळवणी करायचं चालू आहे. 1 किलोमधला एवढा गुळ मी शिल्लक ठेवलाय, बाकीचं किसून ना थोडंसं नॉर्मल आपलं गुळ मेल्ट होईपर्यंत मी फक्त बारीक गॅसवरती ह्याला असं पाक बनवून घेते, जास्तीच उकळून पण घेत नाही, काय नाही. तिकडं आईंचं पीठ मळणं म्हणजे मळायला आईने घेतले बरं का. तर तुम्हाला तर माहिती आहे, दळताना दाखवलंच होतं, आपलं गहू होतं, हरभऱ्याची डाळ होती. इथं परोबाई आजीला मदत करते. जसं की मिक्सरमध्ये ना बडीशोप नव्हती, आज बडीशोप आणून घेतली. सुंठ तरी कालच बारीक करून ठेवलेलं आम्ही. तर बडीशोप आईने ना चाळूनच घेतले. भरपूर प्रमाणात सुंठ, बडीशोप आणि थोडंसं नॉर्मल मीठ. मीठ मग गोडाच्या पदार्थामध्ये पाहिजेच बरं का. जितकं तुम्ही सुंठ बडीशोप घालता तितकं कापणे आपले अगदी व्यवस्थित असे लागतात. तर जी पिशवी दिसते ना, ती पिशवी भरून मी दळले, आईचं असं म्हणणे. तर यात्रा झाल्यानंतर आमच्या ताई येणार, कारण की त्यांच्या पण गावची यात्रा, ज्या दिवशी आमच्या गावची यात्रा असते त्याच दिवशी त्यांच्या पण गावची यात्रा असते आणि त्यांनाही त्यांच्या सासरी जावं लागतं. तर आम्ही असं केले, आता निम्मं आपण कापण्या करणार आहे आम्ही, कारण की आज निवदाला तर लागणारच लागणार आहे. आणि निम्मं पीठ ठेवले, जेव्हा आमच्या ताई येतील त्यावेळेस आपण कापण्या बनवू. आणि कापण्याच्या पिठामध्ये ना तेल वगैरे घालून मळायचं असतं आणि परत वरून आईने ना तेल लावतायत, कारण की व्यवस्थित अगदी पीठ राहतं. आणि <laughs> बघू शकता, गोडाचं म्हटल्यानंतर मुंग्याच मुंग्या घरात, काळ्या मुंग्या कुठून आले देव जाणो. सकाळी इतकी छान फरशी पुसलेली, पण जे गुळ किसलेलं दिसलं की लगेच काळ्या मुंग्या घरात अतिक्रमण करतात. हे तर परुबाईला हसू येते, कारण की जेव्हा आजी जोर लावून लावून <laughs> कणी कापटत होत्या त्यावेळेस आजीला म्हणते की परी की आजी तू कोणाचा राग काढते? आजी बोलते की बाळा म्हणजे चेचल तेवढं <laughs> करी काय का मऊ राहते. सईपरीला इतकी मजा येते तिला. सईपरीचं त्यांना असं प्लॅन होता की आजी आम्हाला देईल, आम्हाला देईल. आणि मी त्यात काय म्हणले माहिती आहे का, परत मरेल, कारण की हळूहळू म्हणजे आजीनं असं मऊ कर पाहिजे कणिक. तर आमची अशी चेष्टा मस्करी चालू होती बरं का. भारी वाटते बरं का असं चेष्टा मस्करी करत करत कामं कधी केली काय नाही कळत सुद्धा नाही. आणि तुम्हाला सांगते, तुमच्याकडं पण भरपूर गरमी असेल, तसंच आमच्याकडं पण भरपूर गरमी आहे. काय माहिती ह्या वर्षी इतकी कशी उन्हाळ्याची लाट आले देव जाणो. आणि दोन दोन तासानंतर आम्ही ना लाटायला घेतलो बरोबर प्रॉपर, कारण की थोडंसं आम्ही आराम केलो. तुम्हाला तर माहिती आहे इतकी जबरदस्त गरमी आहे, गरमीत काहीसुद्धा काम होत नाही. जरी किती जरी इच्छा असली तरी नाही होत. म्हटलं असंही आपलं कणिक भिजते, बघू शकता अगदी मऊसूत अशी आपली कणिक भिजली. त्यात आईने भरपूर चेचले चेचले, त्यामुळे काही प्रश्नच नाही. तर सगळ्यांनी नाही काय तर काय काम वाटून घ्यायचं ठरलं होतं. आधी ठरलं होतं सई कापायचं मी लाटायचं. मग परत परी म्हणाली की मी कापणार आणि तू लाट. परत मी आणि सई लाटू लागलो आणि आई आहेत का कापून द्यायला लागले. आणि कापण्याचं कसं असते माहिती आहे का, आईंचं तर असं म्हणणे जेवढं जाड लाटेल ना तेवढं कापणी फुगते, पण मी मीडियममध्येच केले बरं का. तर आईंना का आवडलं नाही, पण ते हातासरशी ना मीडियममध्येच गेलं. काही नाही, 2 दिवसात आपल्या कापण्या संपून जातात. आणि इथं का नाही हे लाटणं दाखवते तुम्हाला. हे लाटणं मी जास्त वापरत नाही. हे लाटणं आहे आईंच्या लग्नातलं. बरोबर आईंचं लग्न होऊन किमान 50 वर्ष तर झाले असतील, मी असा अंदाज धरते आहे. असं लाटणं आहे आणि किती मजबूत आहे बघा, भरपूर असं मजबूत लाटणं आहे आईचं. जेव्हा आम्ही लाटालाटीचं जेव्हा काम करतो, सईपरीला आवडीनं कामं करतात, हे एक माझ्यासाठी फायदेशीर आहे बरं का. आई मला सारखे म्हणतात, जेव्हा मी थकेन अश्विनी त्यावेळेस तुला सईपरी हाताखाली येतात, हे तुला बरं आहे बरं का म्हणतात. आमच्या आईची काळजी मिटली. आणि खरं सांगू का, कापण्या असो, करंज्या असो किंवा शंकरपाळ्या असो, सईपरीची इतकी भयानक मदत होते ना, काय सांगू तुम्हाला. दिवाळीमध्ये 1 किलो का 1.5 किलो होतं, मला आता नक्की आठवत नाही करंज्या. तुम्हाला सांगते, कधी करंज्या लाटायला घेतल्या आणि कधी करंज्या संपल्या लाटायचे कळूनच आलं नाही. कारण की करंज्या करणं म्हणजे खूप कंटाळवाणं आहे बरं का. ते पाऱ्या लाटायच्या, भरायच्या, तळायच्या, खूप कंटाळ येतं. अक्षरशः सईने लाटली असेल, परीने भरली असेल, मी सुद्धा लाटली असेल, अधूनमधून तळली असेल. खरंच सईपरीची इतकी मदत होते, प्रचंड अशी मदत होते. आणि दुपारची वेळ होती आणि त्यांची खेळण्याची पण वेळ होती आणि त्यांची इतकी चेष्टा मस्करी चेष्टा मस्करी चालू होती. लहान मुलं म्हटल्यानंतर बोलायचं काम नाही.
असे कापण्या माझ्या चालेल. भाजणं बाहेर चुलीवरती केलं असतं. संध्याकाळचे वाजले 5:30, तरी सुद्धा भरपूर असं ऊन आहे. ऊन जरी नसलं चुलीजवळ पण धग भरपूर आहे, त्यामुळे म्हटलं गॅसवरतीच करावं. आणि तसं धपाट्याची पण तयारी माझी चालू आहे. तर धपाट तर सगळ्यांनाच येते. हिरवी मिरची, परत लसूण, ओवा घेतलंय, परत त्याच्यामध्ये थोडंसं जिरे टाकणार आणि कोथिंबीर टाकणार आणि सगळं बारीक करून आपलं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे, तर मी त्याच्यामध्ये ना बेसनाचं आणि थोडंसं मकाचं पीठ मिक्स करणार आणि ते कापडावरचे धपाटे करत असतात बरं का नैवेद्यासाठी. तर सगळं आधी कापण्या तळून घेते. किमान ह्याला आणखीन अर्धा एक तास तर लागतो बरं का. दिसायला थोडं दिसतंय पण तळायला भरपूर असं वेळ लागतो. चला तर सगळं तळून घेते.
कापण्या झाल्या झाल्या आपलं घर क्लीन केलं, भांडी घासून घेतली आणि बागेत भरपूर असा कचरा होता. बागेच्या बाहेरचा आई गोळा करतायत कचरा आणि तिथलं तिथं पेटवतात आणि जे बागेतला कचरा आहे तो इथला मी गोळा करून मी इथलं पेटवते. त्यामुळं का नाही अगदी क्लीन असं राहतं. आणि इकडं चुलीवरती लागलं चूल पेटून ना वांग्याची भाजी करून घेतली. कंटाळ्याच्या अगोदर पटापट कामं केले की लगेच जुळणी लागते. आणि इकडं धपाट्याचं सगळं साहित्य घेतलं, सगळी पिठं आहेत, सगळी पिठं जे जे माझ्याकडे पीठ आहे, जसं की बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, हळद, आपलं जे धपाट्याला लागतं ते सगळं, हिरवी मिरचीपासून जे आपण टाकतो कोथिंबीर वगैरे सगळं. आणि हे सगळं एकदम मिक्स करून ना धपाटा करायला घ्यायचं आहे. आणि सगळं साहित्य एकदम बाहेर आणले, त्यामुळं मला खूप सोपं पडतं. आत बाहेर आत बाहेर करायची चिंता नाही. आणि एकाच जागी बसून केल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही चुलीवरती. गॅसवरती कसं उभा राहून केल्यामुळं कंटाळा येतो, गरमीचा त्रास होतो. चुलीजवळ पण होतो त्रास, पण थोडासा कमी प्रमाणात, कारण की उघडं असतं बाहेर सगळं आणि हवा खेळते. आणि इकडं मी धपाटा करायला घेतले बरं का. आणि कापडावरती थापी धपाटे लागतात आपल्या देवासाठी. आणि जितकं पीठ तुम्ही पातळ करचाल तितकं आपलं धपाटं व्यवस्थित पसरतं बरं का. त्याच्या आधी आपलं कापड मात्र ओलं करून घ्यावं लागतं. कापड कोरडं जर असेल तर अजिबात धपाटा आपल्याला थापता येत नाही. थोडं थोडंसं तेल टाकून वापून घ्यायचं बरं का आपलं ताट वगैरे झाकून, त्यामुळं आपण धपाटं व्यवस्थित असं वापरून निघतं.
आई गरमीनं नैवेद्याचं ना आधी छोटे छोटे बनवून घेतलं. आई आल्या परत, तर मी करायला आईना माहितीच नव्हतं. तर परत लगे रव दोघी दोघी आपलं चालू आहे दोघींचं काम. तर सुरुवातीला नैवेद्याचे ना असे छोटे बनवले आणि आता घरात खाण्यासाठी मोठे मोठे धपाटे बनवायचं. आणि परवा जाणार बाबा बरोबर. पहिला ना गुरव यायचं म्हणे घरी यायला, पटापट पटापट हे आटपायचे त्या काळात, ह्यांच्या काळात. पण आता गुरव घरी घरी येतच नाही, त्यामुळं निवांत चालू आहे. आणि हे पण आलेच आता मळ्यात ना, तर ह्याच्याबरोबर सई परी जाऊन नैवेद्य दाखवते ते. मग हे आई गुरव धपाटे सगळं घरी घेऊन जाते काय, कोण घेते सगळं एवढं सगळ्यांचं?
देते ती कोणा कोणाला.
हा होय क्या हो?
निवड ती देते ती की आता जत्रेतलं निवड ते सगळ्यांना देते ती.
हा मग आता का थोडं अगो बाई, गेल्या वर्षी निवद नाच झाला माहिती नाही, पाऊस आलता.
हं.
देवाला का नाही नैवेद्य भरणं चालू आहे, जसं की ना सोनार सिद्धाला आणि नाथबाबाला. आणि घरचं जे नैवेद्य आहे तर आज सईची नंबर होतं, त्यामुळे सई देवा दिवा लावते त्यावेळेस ना ती नैवेद्य दाखवून घेतली. इथं आईचं नैवेद्य भरणं चालू आहे. तर सई परी हे तिघं जाणार आहे. तर सईला विचार तर जाणार आहे का, तर सई हो बोलली. ठीक आहे म्हटलं. तर तिघंही गावात जातील. आणि गावातलं वातावरण इतकं प्रसन्न आहे ना, जितकं घरी बसून आपल्याला कळत नाही तितकं गावात गेल्यानंतर आपल्याला घरी येऊ वाटत नाही. इतकं पारंपरिक विधी वगैरे आपल्या गावात असतात. कारण की बरेच लोक दूर दूरवरून कने आजचा नैवेद्य दाखवायला येतात, जसं की धपाटं, कापण्या आणि जे काय तुमचं गोडाचं असेल तर एक्स्ट्राचं ते करून आणतात. बघू शकता मंदिर अगदी साफसफाई करून घेतले, अक्षरशः धुवून घेतले बरं का. जसं आपण घरची म्हणजे पूर्ण स्वच्छता करतो सेम त्या टाईपनं. आणि जे ज्याची भक्ताची इच्छा असते ना ते लाइटिंग्स वगैरे दरवर्षी नवीनच घेऊन देतात. आणि दुपारतीची वेळ आहे, दुपारती म्हणजे 8:30ला आमच्यात आरतीची वेळ असते.
पण 8:30 तरी वाजले नव्हते, 7:30 8 वाजले होते. पण मला माहिती नाही आज उपवासाचा दिवस होता म्हणून ना लवकरच म्हणजे असं दुपारतीच म्हणजे असं तयारी केलेली होती. आणि प्रत्येक मुलं गावातले ना ढोल वगैरे स्वतः आणतात आणि दुपारतीच्या वेळेस ना वाजवू लागतात. बघू शकता किती छान आरस असा आपला सिद्धनाथ म्हणजे भैरवनाथाची केलेली आहे मस्त. तर बरेच लोक दर्शनाला आलेले आहेत बरं का, म्हणजे आपलं दर्शन पण होते, प्लस नैवेद्य पण दाखवणं होते. आणि परी आहे ना, परी आता एक तर सईकड कॅमेरा असतो त्यामुळे ना सईला चान्सच मिळत नाही. सई ओरडते मला सारखे. डेकोरेशन बघा किती चांगलं. आणि मुलं ना देवळात असं येऊन येऊन आमच्याबरोबर जेव्हा दर्शनाला येतात किंवा आम्ही जेव्हा नैवेद्य दाखवलं येतो व्यवस्थित बघतात आणि व्यवस्थित नैवेद्य दाखवणे वगैरे त्यांना कळतं. आणि अशाही गोष्टी पाहिजे बरं का. जेव्हा आम्ही लहान होतो ना, खरं सांगू का, अक्षरशः सगळ्या गावात ना आम्ही नैवेद्य दाखवायला जायचो. आजकालच्या मुलांना तसं तर नाही ना, निवडक निवडक असे देवांना नैवेद्य दाखवावं लागतं. दुपारतीची बघा वेळ आहे, तर दुपारती चालू आहे आणि बरंच असे लोक आलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते उद्या अष्टमी म्हणजे उद्या आपलं जोगेश्वरी माता आणि भैरवनाथाचे ना विवाह असतं. आजचा उपवास आणि उद्याचा विवाह इतकं छान पारंपरिक सोहळा पार पडतो ना. खूप दुरून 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 लोक येतात. जसं आता आमचं सोनारी कुलदैवत आहे तसंच सिद्धनाथ बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे. आम्ही जसं इथून गेलेले तसंच परगावची लोकंसुद्धा अशी भरपूर येतात. बघू शकता चिल्लर पार्टी भरपूर असं ढोल वाजवायला आहेत आणि अगदी आवडीने ढोल वाजवतात. आणि आजपासून ते बरोबर 5 दिवस म्हणजे पालखीपर्यंत सबीना निघतो. म्हणजे बघा देवळाच्या बाहेर आहे, देवळाच्या बाहेर आता हे जे मुलं आहेत ना तर ते सबीना पण असतं, मानकरी असतात. प्रत्येक म्हणजे सबीना पकडायचा एकाकडे मान असतो, जो गुरव असतो त्याला हवा मारला की एकांचा मान असतो, पाय घड्या घालायचा एकाचा मान असतो. तर बरेच असं मानकरी आहेत बरं का. आणि त्या मानकऱ्यांना प्रत्येकांना म्हणजे तो तो मान आहे बरं का. तो हा सबीना आहे का गावचा एक वडा आहे ना, ते वड्याच्या भोवतीने मला पण माहीत नाही तिथं काय करून येतात. तिथून ते मंदिरापर्यंत यायला त्यांना तास दीड तास लागतो. अंतर तर खूप कमी आहे, पण हे सगळे विधी पूर्ण करत करत जातात. आणि सकाळ संध्याकाळ सबीना निघतो. इतकं सईपरीला सबीना बघायला आवडतो खूप. आणि त्यात उद्या सईचा रिझल्ट आहे, तर मला आत्ताच बोलत होती की आई उद्याच माझा सबीना राहतो. बघू शकता सबीना बघायला तर खूप छान विधी आहेत बरं का सिद्धनाथाचे. मस्त हे 5 दिवस कसं जातात कळत सुद्धा नाही. आणि लहान मुलांना तर इतकं करमतं गावात आले की सई परी तर का नाही जातातच जातात सबीन्याला. आजचा तर पहिला दिवस आहे आणि आजचा आपला दिवस ना कापण्या करण्यात, धपाटं करण्यात, बागेची क्लिनिंग करण्यात असंच गेली बरं का. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमची ही जी साधी सुधीची म्हणजे जे काय आता तयारी चालू आहे यात्रेची, तर ते आजपासून तुम्हाला कळेलच. आणि उद्या अष्टमी आहे, अष्टमीची वेगळी तयारी असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जे कोण नवीन आहेत का व्हिडिओला लाईक तर कराच करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.